बॅनर्जी एकट्याच्या जीवावर पश्चिम महाराष्ट्र घेऊ शकते, पश्चिम बंगाल घेऊ शकते. केजरीवाल दोन दोन राज्य आणू शकतो, पंजाब आणि दिल्ली. नितीश कुमार देखील बऱ्यापैकी बिहारमध्ये त्या ठिकाणी वर्चस्व निर्माण करू शकतो. त्याच्या संदर्भामध्ये अनेक इकडं खाली तुम्ही आंध्रामध्ये गेला तर चंद्रबाबू नायडू किंवा आता जगनमोहन रेड्डी किंवा आता तेलंगणाचा तो केसीआर, बीआरएस पक्ष, बीआरएस ना, बीआरएस, तो त्या ठिकाणी एकट्याच्या ताकदीवर आणू शकतो. आता या सगळ्या नेत्यांची नावं घेतल्यानंतर ह्याच्यात सगळ्यात उजवा नेता तर आदरणीय पवार साहेब आहेत ना, आहेत. शिट्ट्या मारतायत, टाळ्या मारतायत, तुम्ही सगळं हो म्हणताय, पण कधी आपल्या एकट्याच्या ताकदीवर आपण आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यामध्ये निवडून येऊ शकला का?
की आज आपण पाहिलं तर पवार साहेबांच्या इतका उंचीचा नेता देशामध्ये नाही असं आपण म्हणतो, पण दुसऱ्या बाजूला पवार साहेबांच्या एकट्याच्या ताकदीवर किंवा नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातल्या जनतेने एकदाही पवार साहेबांना बहुमत दिलं नाही, एकदाही त्यांना स्वतःच्या ताकदीवर मुख्यमंत्री केलं नाही. तिकडे ममता बॅनर्जी होत आहेत, तिकडे मायावती होत आहेत, अनेक राज्यामध्ये हे प्रादेशिक पक्ष आहेत. हे प्रादेशिक पक्ष पुढे जात आहेत आणि आपले नेते इतके उत्तुंग नेते असताना आम्ही काही ठराविक नंबरच्या पुढे जाऊ शकत नाही. आमचे 60-70 जास्तीत जास्त आमदार निवडून येतात, मग कोणाशी तरी आम्हाला आघाडी करावी लागते.